नमस्कार मंडळी, टेरेस होम गार्डनिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर हा आहे आपला गार्डनचा नवीन अपडेट. तर सुरुवात करूया एकदम कडाच्या झाडांपासनं. तर इथे काही आपण गुलाबाचं हे झाड पूर्ण कटिंग केलं होतं. तर 2 महिन्यामध्ये त्याला प्रॉपर सगळ्या साईडने फुटून त्याला फुलंही लागलेली आहेत मस्तपैकी. ओके, हे फुल मला वाटतं आता होईल, उद्यापर्यंत तयार होईल. आणि हा आहे आपला पूर्ण गार्डनचा व्ह्यू टेरेसवरती. तर बरेच काही भाजीपाला आहेत, फळं आहेत, तर सगळ्यांचा अपडेट घेऊयात. केळीचं झाड जसं आपण त्या साईडने ह्या साईडला शिफ्ट केलं आहे तेव्हापासून ह्या केळीच्या झाडाचा ग्रोथ एकदम मस्तपैकी आलेला आहे. झाड एकदम फुललं आहे. खाली थोडं थोडं कोंब येतात. तो केळीचा बाय डिफॉल्ट तो गुणच आहे की त्या केळीला कुठल्याही झाडाच्या खाली ते थोडेसे कोंब येतात. केळीचं झाड मस्तपैकी आलेलं आहे. हे झाड थोडंसं जरा स्ट्रगल करतं आहे. ह्याच्यावरती एक वेल गेला होता आपला भोपळ्याचा, त्यामुळे हे पूर्णपणे पाण्याची गेली होती. ह्याला आपण इकडे साईडला प्रॉपर कडक उन्हात ठेवलेलं आहे की जास्त पाणी ते झिरपत नव्हतं, सो त्यामुळे त्याला इकडे आणलं आहे. तर कांद्याची पात आपण काटून इथे काही कांदे लावलेत आणि दुसऱ्या एका पॉटमध्ये आपण कांदे लावलेले आहेत. कांदे एकदम छोटे छोटे होते, पात काढली आहे आणि छोटे कांदे आपण यात फक्त मोठे करणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला दुसरं एक दाखवेल मी ते कांदे किती मोठे झालेत. हे नारळही चांगल्या प्रमाणामध्ये आलेलं आहे. ठीक आहे, हे आहे आपलं जुना मोगरा. ह्याच्यामध्ये अजून काही आपण लावलेलं नाही आहे ह्या पॉटमध्ये. ठीक आहे, हे आहे आपलं बेलाचं झाड. ओके, हे मस्तपैकी इथे वाढलं आहे. ह्याला नंतर आपण नंतर कुंडी मोठी करणार आहोत. हे आहे ओवा, इथं काही फुलांची झाडं आहेत. आणि हे आहे आपलं चिक्कू. चिक्कूचं झाड चांगलं मोठं झालेलं आहे. ह्याला थोडंसं आपल्याला आहे ना मुंग्या लागत आहेत, सो त्याचं बघावं लागेल. आणि हा आहे आपला आंबा. आंबा जवळजवळ किती छान प्रमाणामध्ये साईडने वाढला होता. आपण त्याचे कटिंग केल्यानंतर हे बघा 4 आंबे लागलेले आहेत. खूप मोठे झालेत. साधारण एक 15 दिवस महिनाभरामध्ये हे आंबे पूर्ण पिकतील आणि हे आपण नंतर इथनं काढणार आहोत. आणि त्यानंतर ह्याला परत एप्रिल मेमध्ये परत एकदा फुटेल. तर हे आंब्याला साधारण वर्षात 2 वेळा येते. ह्याला सपोर्ट दिला आहे आपण, कारण झाड खूप छोटं आहे आणि कैऱ्यांचं वजन असल्यामुळे ती फांदी पूर्णपणे खाली बेंड होती. त्यामुळे आपण सध्या 4 आंबे आणि दोघांना दोन्ही साईडनी सपोर्ट दिलेला आहे ह्या साईडला. ओके, तर पुढे बघा, पुढे ह्या साईडला पहा. ह्या साईडला हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि इथे मिरची होती, पण काय माहिती ह्याला अचानकच कीड लागली आणि हे पूर्णपणे जळून गेली. एक वेगळंच मिरचीचं झाड आलं होतं.
बघूयात. कढीपत्ता इथे जर काही असं कुंडीमध्ये जर काही गवत वगैरे आलं तर हे काढत जावा, जेणेकरून गवत तुमचं पॉटमधलं जे काही फर्टिलायझर आहे ते पूर्णपणे खाणार नाही, पूर्णपणे सगळं फर्टिलायझर तुमच्या झाडांना भेटेल. हे असं नेहमी छोटे छोटे गवतं काढायची, तुम्हाला जिथे दिसतील तिथे. तर हा कढीपत्ता आहे, याची वाढ पण चांगली झाली, वरती पण ग्रोथ आहे. आणि हो, इथे आपण भेंडीची रोपं लावली आहेत, बिया लावल्यात, 20-25 झाडं असतील या ठिकाणी. आणि म्हणजे कालच बिया लावलेल्या आहेत, तर ह्याला एक 4-5 दिवसामध्ये फुटतील. आणि हेच अजून एक 25 एक रोपं इथं पण लावली आहेत, तर साधारण मी 50 एक झाडं लावलेली आहेत भेंडीची, जेणेकरून एकदाच भेंड्या आल्या तर पूर्ण घरातली <laughs> भाजी आपली एका तोडीमध्येच झाली पाहिजेत. आणि हे बघा, हे कांद्याचं पात मागच्या वेळेस लावली होती, झाले याला 2 महिने, तर हे अशी पूर्णपणे वाढते. त्यालाही छोटे कांदे होते, ते पात काढून आपण लावली, तर कांदे चांगले मोठे झाले, ते वरती फुले यायला लागली, याचा अर्थ कांदा खाली पूर्णपणे तयार झाला आहे. आता आपण हा काढू शकतो. फक्त बघू शकता तुम्ही साईडला चांगला मोठा कांदा तयार झाला आहे. तर तुम्ही हे असे कांद्याचे पात आणून छोटे छोटे कांदे लावून त्याचे मोठे कांदे तुम्ही करू शकता. ज्यांना कांद्याच्या बियाचं रोपाचं सक्सेस मिळत नाही त्यांच्यासाठी हा दुसरा ऑप्शन आहे. कारण मी पण कांद्याची रोपं लावली होती, पण बिया लावल्या होत्या, पण त्याचे काही रोपं मला झाले नाही. इथे बघा, इथे हे लावलेलं आहे. ओके, हे पूर्णपणे काल लावलं आपण आणि इथे कटिंग वगैरे केलेली आहे पूर्णपणे. ठीक आहे, हे आहेत मिरच्या. आणि इथे आपले हे फुलांचं झाड आहे, ह्याच्याबरोबर 2-3 मिरच्यांची झाडं आहेत. मिरच्या अशा दिसत नाही समोरून, पण खालच्या साईडला खूप लागल्यात. काढूयात आपण आज, बघूयात किती आपल्या मिरच्या कलेक्ट होत आहेत. 2-3 झाडं आहेत मिरच्यांची आपल्याकडे, भरपूर लागलेले आहेत. तर इथे 2-3 झाडं असतील इथे, अजूनही फुलं आहेत त्याला, अजूनही मिरच्या येतच राहतील. तर बघा, 2 झाडामध्ये बऱ्याच मिरच्या भेटल्या. ओके, तर ह्या साईडच्या पॉटमध्ये सध्या काही नाही आहे, पण आपण इथे जे साईडला आपण जे रोपं लावलीत, ही चेरी टमाटो, ही चेरी टमाटो थोडे अजून मोठे झाले, ही 20-25 रोपं आहेत, थोडे मोठे झाले की ह्यांना आपण 3-3 4-4 रोपामध्ये वेगवेगळ्या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट करणार आहोत, जेणेकरून त्यांची वाढ चांगल्यापणे होऊन जाईल. ठीक आहे, हे आहे आपले काही वांग्यांची झाडं, 6 झाडं आहेत. वांगे ह्याला चालूच राहतात आहेत, एक दोन एक दोन वांगे ह्याला लागलेलेच असतात कंटिन्यू. ही जुनी झाडं आपण काढली नाहीत, ह्याला तसंच ठेवलेलं आहे.
ओके, आणि इथे आपण काही बिया रोपं लावली होती खालच्या साईडला ट्रेमध्ये, पण काही रोपं नाही आलेली, काही आली आहेत. तर इथे एक बघा 2 रोपं आली टोमॅटोची. हे आपलं नॉर्मल टोमॅटो, हे थोडं मोठं झालं की मी ह्याला इथून पॉटमध्ये शिफ्ट करणार आहे. इथे एक आणि इथे एक, दोन रोपं आलेली आहेत. ह्या नॉर्मल टोमॅटो, ठीक आहे. ते इकडे बघूया. हे बघा, आपलं पेरूचं झाड खूप मोठं वाढलं आहे, त्याचा ग्रोथ चांगला आहे, मस्तपैकी मोठं झाड झालं आहे. इथे काही नाही ह्या पॉटला. इथे मिरच्यांची झाडं आहेत, हे ह्यालाही मिरच्या असतील. येस, हे मिरच्या मोठ्या असल्यामुळे हे काही तिखट नसतात जास्त. काळी मिरची तिखट असते, ही हे तिखट नाही. हे बघा, बऱ्यापैकी मिरच्या आपल्याला सापडल्या आज. विकली एवढ्या मिरच्या निघतातच आहे सध्या. हे पण इथं पण आहेत 3 मिरच्यांची झाडं. हे माहीत नाही पिवळे का पडली आहेत, पाणी जास्त होतं का काय होतं आहे, बघूया आपण ह्याच्यावर ॲनालिसिस करू. हे आहे आपलं जास्वंद, जो छोट्या पॉटमधनं ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केला आहे. चांगली वाढ आहे आणि ह्याला फुलं चांगले येत आहेत. हे बघा, गवतीच्या जसं ह्या पॉटमध्ये शिफ्ट केला आहे पूर्णपणे मोठा झाला आहे. हा छोट्या पॉटमधनं मोठ्या पॉटला शिफ्ट केला आहे, मस्त आहे. हे आहेत आपले आळूची पानं. ओके, हे आहेत आपले छोटंसं चिनी गुलाब. मोगरा आहे हा, जो मोगरा छोट्याशा पॉटमध्ये होता, या ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केल्यावरती खूपच चांगल्या प्रमाणामध्ये वाढल्या सगळ्या साईडनी. हा डबल मोगरा आहे, ह्याला चांगली फुलं येत आहेत. झाड मोठं झालं आहे आता, फुलं खूप येत आहेत ह्याला. हे आहे आपलं जुनं लिंबाचं झाड. तर नवीन लिंबाला लिंबं आली होती, पण ते लिंबाचं झाड अनफॉर्च्युनेटली थोडंसं हे झालं. बघूयात आपण त्याच्यावरती रिसर्च करून, ठीक आहे. हा पण आहे ऑरेंज कलरचा जास्वंद, ह्यालाही फुलं चांगली येतात. ग्रो बॅगमध्ये शिफ्ट केल्यापासून ह्याचाही ग्रोथ चांगला आहे. आणि हे आपले 2 नारळाचे झाडं. तर असा हा आपला पूर्णपणे टेरेसचा अपडेट ह्या वर्षाचा. तर ह्या वर्षी आपण चेरी टोमॅटो लावतो आहे नवीन काहीतरी. त्यानंतर 40-50 आपले भेंडीची झाडं आहेत, मिरच्यांची रोपं आहेत, कांदे आहेत, आंबे आहेत. तर पाहूयात कसा ग्रोथ होतो आहे, काय होतो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.